ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा.
माझे नाव गायत्री प्रदीप चव्हाण.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.
आज मी रानभाज्या प्रद प्रदर्शना निम निमित्त ह्या भाजीचे नाव आहे केळीचे बोंड.
माझे नाव सीताराम बाबाजी ढवळे. मी इयत्ता इयत्ता सहावी शिकतो. मी या रानभाजी प्रदर्शनात कुळ्याची शेंगा वाढल्या आहेत.
पुढे घ्या भाजी.
कुळ्याची शेंगा ही एक रानभाजी आहे. पावसाळ्यात कुळ्याच्या शेंग झाडाला शेंगा येतात. त्या शेंगा शेंगांची भाजी केली जाते. ही भाजी सेवन केल्यास पोट साफ राहते, पचनक्रिया चा चांगली व सुरळीत होते.
ओके, मस्त.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दुर्वेश संतोष सावंत. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. आज आमच्या शाळेत भाजी प्रदर्शन कार्यक्रमाबद्दल मी अळूची भाजी आणलेली आहे. आप ते अळू आपल्याकडे खूप रानभाज्या उपलब्ध आहेत. त्याच्यातील एक अळू. अळू अळू अळूच्या अळूवड्या अशा स्वरूपात अळू आहारात घेतला जातो. अळूला खाज येते म्हणून जास्त लोक अळूचा वापर आपल्या आहारात करत नाहीत, पण हे पदार्थ पाहून आपल्यालाही ते पदार्थ चाखून पाहावे असे वाटते. अळू अळू अळूच्या पानांमधील vitamin A, vitamin B, vitamin C, calcium, potassium आणि अँटीऑक्सिजनचा प्रमाण जास्त असतो.
मस्त.
चल पुढे.
माझे नाव रोशन ऋषिकेश पालकर. आज आमच्या शाळेत
मोठ्यान बोल मरे, माणूस घेतो आणि आवाज घेतो.
माझे नाव रोशन ऋषिकेश पालकर. आज आमच्या शाळेत रानभाज्या रा रानभाज्या प्रदर्शनात निमित्त आज मी कणकीचे कोंब आणलेले आहे.
रानभाज्या प्रदर्शन. हम्म.
माझे नाव सचिन सचिन राम सावंत आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. मी आडाळ्याची भाजी आणलेली आहे. पावसाळ्या ही भाजी पावसाळ्यात येते. ही भाजी मसाला किंवा मिरची घालून बनवतात. ही भाजी खूप चविष्ट लागते. ही भाजी फक्त पावसाळ्यात.
नमस्कार, माझे नाव तनिष्का संजय पालकर. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या भाजीचे नाव शेवग्याची भाजी. ही भाजी खूप पौष्टिक असते. ही आपल्या अंगातील रक्ताची साखर नियंत्रित ठेवते. ही भाजी खाल्ल्याने डोळ्याचा आजार कमी होतात. ह्या भाजीचा रंग हिरवट व पिवळसर असतो. ही भाजी आपल्याला तिन्ही ऋतूंमध्ये खूप मिळते. ह्या भाजीला संकष्टीत खूप मागणी असतात.
समोर बघ.
ही भाजी आरोग्याला खूप चांगली असते. ही भाजी खाल्ल्याने विटॅमिन व कॅल्शियम मिळते. ह्या भाजीची पाने खूप लहान असतात. अशी ही आपली शेवग्याची भाजी भारतामध्ये सर्वत्र घे घेतली जाणारी भाजी आहे.
आणि पोषणाहारच्या मेनूत यंदा तो घेतला आहे विषय, हा शेवगा घेतला यंदा पोषणाहारमध्ये, माहिती आहे तुम्हाला?
नमस्कार, माझे नाव नमस्कार माझे नाव दुर्वा व्यंकवेकर. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. आज आमच्या शाळेत रानभाजी प्रदर्शन आहे. मी त्यानिमित्त कुरडूची भाजी आणलेली आहे. डोंगराळ भागात आढळणारी कुरडूची भाजी ही उच्च पोषणमूल्ये व औषधी गुणधर्मयुक्त रानभाजी आहे. रानमळ्यात, शेतात, डोंगरात नैसर्गिकरित्या उगवणारी ही भाजी म्हणजे एक तणच होय. ही भाजी खायला स्वादिष्ट लागते. या भाजीला छोटी छोटी कोंबांची फुले येतात. या भाजीच्या बिया औषधी औषधीमध्ये उपयोगी उपयोगी पडतात.
नमस्कार, माझे नाव अंकिता उमेश कोरपे. इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या भाजीचे नाव आहे सुरणाचा पाला. निसर्ग आपल्याला पा निस निसर्गात विविध रूप पाहायला मिळतात. या रूपाचे एक रूप म्हणजे हिरव्या रंगाचे विविध छटा असणाऱ्या यात विविध रानभाजीची नावे आहेत. मी आज आणलेली भाजी म्हणजे सुरण. सुरण ही एक रानभाजी आहे. तिचा तिचा उपयोग भाजीसाठी केला जातो. सुरणाची मुळे अत्यंत मोठी असतात. सुरण ही एक औषधी वनस्पती आहे. सुरणाची मुळे खोलपर्यंत वाढतात. सुरणाला खूप मुळे असतात, ज्या रासायनिक खत यांच्या वापरल्याशिवाय आपल्याला पर्यावरणात किंवा जंगलात उगवलेल्या असतात. सुरणाची मुळे पौष्टिक गुणधर्म दुपटीने अधिक असतात. चुरण रानभाजीच्या भरपूर प्रमाणात आवडते. चुरण चुरण ही सर्वांना आवडणारी फळ रानभाजी आहे.
नमस्कार, माझे नाव अथर्व अमित नाईक. मी मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. मा माझ्या भाजीचे नाव आहे ता तायकाळा. आज तायकाळा ही भाजी रानभाजी आहे. टाकळा ही याचा उपयोग भाजीसाठी होतो. काकडा ही प्रकृतीला चांगली असते. रानभाजी ही रानभाजी हे जीवनसत्व आहे.
नमस्कार, माझे नाव वेदिका दीपक सावंत. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मा रानभाजी प्रदर्शनासाठी मी आणलेली भाजी शेवयाची भाजी आणि इलायची टायका आणि साधा टायका आणलेला.
माझे नाव श्रेया सखाराम पालकर. मी इयत्ता तिसरीमध्ये. माझी भाजीचे नाव आहे ही भाजी पावसाळ्यात डोंगराळ भागात जास्त प्रमाणात उगवते. या भाजीला फक्त एकच पान असते. तिला फुटवे येत नाहीत. ही भाजी चवीला फार उत्तम व घट्टसर अशी लागते. या भाजी मुली मिरची, का कांदा, खोबरं, ते तेल इत्यादी वस्तू लागतात.
नमस्कार, माझे नाव स्वराक्षी पालकर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या रानभाजीचे नाव आहे नीरफणसाची भाजी. नीरफणसाची भाजी चवीला चांगली असते. नीरफणसाची भजी हा एक पदार्थ आहे. रा रानातील पालापाचोळा ही त्याचे खत असते. नीरफणस फणस आकाराने गोल असतो. त्याला काटे असतात. नीरफणसाची तळून भजी खातात. नीरफणसाची भाजी आरोग्याला चांगली असते. नीरफणसाची भाजी
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून.